तर भावांनो, परत आणि एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी गावाला गेलेलो, तुम्हाला माहितीच आहे, गावाला गेलेलो तर गावावरनं आणि परत आता घरी चाललो आहे, ते म्हणजे ichalkaranji ला. लय हॉर्न देते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर भावांनो, परत मी आणि चाललोय गावाकडे माझ्या, ते म्हणजे ichalkaranji ला. इचलकरंजीवरनं गाड्याला येतात, इथनं आता भरपूर गाड्या चालू आहेत, त्यामुळे गाड्यांना आवाज येईल का नाही माहीत नाही. पण आता मी चाललो ichalkaranji ला परत. तर जाण्याचा मूड नव्हता, मम्मी पण खूप म्हणत होती राहा राहा म्हणून, मी राहिलो नाही. परत मम्मी पण खूप रडत होती, त्यामुळे व्हिडिओ नाही केला घरातच, इथनं चालू केला व्हिडिओ. आता तर मी फायनली काळभैरीच्या घाटात आहे. काळभैरीचं मंदिर तुम्हाला दाखवतो की मंदिर कशा पद्धतीने आहे. तर व्हिडिओ करायची इच्छा नव्हती, पण म्हटलं आता चालू आहेस तर जाता जाता एक व्हिडिओ बनवावा. तर भावानो, व्हिडिओ नक्की बघा. आणि आता फक्त घरी घरापर्यंत जाण्यापर्यंत व्हिडिओ बनवणार आहे. तर चला चालू करूया व्हिडिओला. काळभैरीच्या घाटातलं या छोटंसं तलाव आहे, ते तो तुम्हाला दाखवतो. हो, हा घाट आहे पूर्ण, इथनं तलाव आहे, खूप मोठं आहे. इथनं दिसत नाही, इथनं एवढंच दिसतंय. पूर्ण दाखवतो चला. फायनली भावानो, Kalbheri मंदिराच्या जवळ पोहोचलोय आपण आणि इथनं लुक कसा दिसतोय बघ. भावानो, लय मोठा सीन झालाय, कारण खाली मंदिरचा व्हिडिओ करण्यासाठी मी गेलेलो, पण तिथं व्हिडिओ अलाउड नाही आहे, फोटो वगैरे अलाउड नाही आहे काहीच.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
जर काही केलं तर मोबाईल जप्त करण्यात येईल अशी नोटीस लावली तिथं. तर मी फोटो आणि व्हिडिओ काढलेत, ते तुम्हाला दिसतील. तर चला फोटो आणि व्हिडिओ बघा. ओके
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
भावानो, आता निघूया आता आपण परत ichalkaranji ला जायला, कारण आता बघून झालंय सगळं, फिरून झालंय, देवदर्शन वगैरे झालंय सगळं. चला आता निघूया. भावानो, फायनली निपाणीत पोहोचलोय, निपाणी कर्नाटक. आणि इथं आपल्याला एक विमान बघायला मिळाले. या विमानचा इतिहास काय माहीत नाही आपल्याला, म्हणजे हे चालू आहे का बंद आहे, किंवा पहिला चालू होतं आता बंद आहे. पण बघायला भारी वाटलं म्हणून थांबलो इथं थोडा वेळ, व्हिडिओ केला त्याचा. तर आता निपाणीत पोहोचलोय, इथनं अजून एक अजून एक तास दीड तास तरी लागेल ichalkaranji पोहोचायला. तर चला, विमान कसं वाटलं काय वाटलं कमेंट करून सांगा. भारी दिसतं विमान. चला फायनली भावानो, आपण म- ममदापूरमध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा, ममदापूरचं मंदिर आहे पलीकडं, तुम्हाला दिसत असेल तर दिसेल, नाही असं नाही. आणि मी इथं थोडं उसाचा रस पिण्यासाठी थांबलोय. मामा उसाचा रस द्यायला लागलेत मला.
गाडीवर थोडं जास्त ऊन लागते, त्यामुळं उसाचा रस पिण्यासाठी थांबलो मी. हां, बर्फ द्या की, बर्फ पण घाला. मस्तपैकी गार उसाचा रस प्यायचा आणि मग पुढे जायचं. चला. ओके. फायनली भावांनो, ichalkanaji च्या नदीवर पोहोचलोय आपण. ichalkanaji च्या नदीवर पोहोचलोय आणि एक दहा पंधरा मिनिटं लागतील घरात पोहोचायला. एक मिनिट, तुम्हाला ichalkanaji मंदिर दाखवतो.